Good morning मित्रांनो, आता आपण निघालो आहे वाईवरून. आपण जाणार आहे धोम डॅमवर. तर Ultimate Journey with Zarekar's परत एकदा तुमचं स्वागत आहे आणि आपण जाणार आहोत आता डॅमच्या दिशेने. तर डॅमचं थोडा बहुत मी तुम्हाला माहिती सांगतो की ही डॅम कुठे आहे, काय आहे, कशा प्रकारे आहे. तर हे डॅम आहे कृष्ण नदीवर सातारा जिल्ह्यात आणि धोम गावाजवळ आहे म्हणून त्याला धोम डॅम असं म्हणतात. आणि हे डॅम बांधलं होतं 1968ला आणि ते माती आणि दगडाचं पूर्ण बांधकाम आहे आणि त्याची हाईट पण आहे 62 मीटर. त्याच्यामुळे थोडा इंटरेस्टिंग आहे. चला जाऊन बघूया आपण. आणि दुसरी गोष्ट, हे जे डॅम बांधलं आहे ना, त्याचा पाणी पुरवठा ना 4 गावांना पाणी पुरवठा होतो. एक कोरेगाव आहे, एक सातारा जिल्हा आहे, झावळी आहे आणि खंडाळा. या गावांना पाणी प्यायला भेटतं त्याचं. आणि दुसरी गोष्ट अजून एक्साइटमेंट जी याच्यासाठी आहे की या धोम जे गाव आहे त्याच्या खाली ना एक काशी नावाचं गाव आहे, त्याला अगोदर विराटनगरी पण असं म्हणत होते. म्हणून त्याच्या ठिकाणी ना खूप साऱ्या पिक्चरची शूटिंग्स पण झालेली आहेत, मूवीच्या शूटिंग झालेल्या आहेत. तर एक्झाम्पल मी सांगू तर एक ओंकारा आहे, दबंग आहे, इश्किया आहे, सिंगम आहे, बोल बच्चन मूवी आहे. अशा सगळ्या गोष्टी, अशा सगळ्या मूवीची जरा शूटिंग झालेली आहे तिथे. त्यामुळे थोडा ती जागा बघणं जरा एक्साइटमेंट आमच्यामध्ये आलेलं आहे. चला आता डायरेक्ट आपण आता पुढे बघू आता कसा रस्ता कसा आहे. रस्ता तर चांगला वाटतोय, थोडीशी गर्दी आहे पण.
आता आपण एक आता जसं जवळपास आपण पोचलेलो आहे त्याच्या डॅमच्या. आता डॅमच्या अगोदरचा जो रोड आहे तो परिसर बघा किती सुंदर आहे. एकदम ग्रीनरी ग्रीनरी आहे, एकदम फॉग एकदम खाली आलेला आहे. थंडी पण खूप वाढली आहे ॲक्च्युली. एकदम फॉग आहे बघा, तुम्हाला दिसेल किती छान आहे. अशी ग्रीनरी फक्त आपल्याला या खेडेगावातच बघायला मिळते. हे मुंबईमध्ये अशा ग्रीनरी तुम्हाला बघायला मिळणारच नाही आहे. आणि असं क्लायमेटसुद्धा, कारण की मुंबईचं वातावरण एवढं दूषित झालेलं आहे ना, ते तुम्ही इथे एकदम शुद्ध हवा. हो, व्ह्यू बघा तुम्ही किती सुंदर व्ह्यू आहे. या साईडला नदी आहे म्हणजे राईट साईडला, आणि लेफ्ट साईडला म्हणजे पूर्ण डोंगर आहेत. तर लेफ्ट साईडचे डोंगर आता तुम्हाला दाखवा, आता कॅमेरा फिरेल ना तर तुम्हाला दिसेल. हे बघा फिरला, हे बघा, हे बघा डोंगर दिसतात आहे तुम्हाला. आता कॅमेऱ्यामध्ये दिसतात आहे का माहीत नाही, एकदम लांब आहेत, पण तिकडे फॉग फॉग झाले त्यामुळे तिकडे डोंगर दिसत नाही. किती छान आहे बघा वातावरण. कधीतरी एक दोन महिने, दोन एक दोन महिन्यातून आहे ना असा टाईम काढायला पाहिजे आपल्याला आणि असं एकदम मस्तपैकी फिरायला पाहिजे. त्यामुळे काय होतं, थोडा ब्रेक पण मिळतो कामातून आणि माइंड पण जरा फ्रेश होतं. आणि माइंड फ्रेश झाल्यामुळे काय एकदम सगळं सुरळीत चालतं. फायनली आपण पोचलो आहे डॅमजवळ. समोरच आहे डॅम आणि लेक पण आहे तिकडे. चला आतमध्ये जाऊ आपण, बघू आता काय किती गर्दी आहे की काय. मला असं वाटतं गाड्या खूप दिसतात आहेत, पण पार्किंगमध्ये मला वाटतं गर्दी आहे. बघूया जागा मिळते काय. बघू बघू, चला. पार्किंगला जागा शोधू कुठे. हां इकडे लावूया आपण. हां लावूया इकडे, चला इकडे या बाजूला जाऊया आपण. कॅमल कसे सुरकुतलेले आहेत रे बघ.
मग ते काय वाळवंटात ते थोडीच खायला बियला घालत नसतील हो.
अरे पण खायला घालतच नाही, खायला नाही परवडत नसेल का त्यांना.
मग
पण कसं बारीक सारीक झाला एकदम, सुकडा बांगडा.
ये पुढे.
हे आपल्या इथे पावना डॅम आहे तसं ना?
पावना लेक आहे ना आपल्याकडे लोणावळ्याला.
लोणावळ्याला नाही, आणि आपल्या इथे तो
राजोडी.
राजोडी नाही, आपल्या तो आपण जातो तो डॅम वरती.
हा, तानसा, तानसा, तानसा सारखं आहे.
तानसा. सेम तानसा सारखं आहे.
तानसा, तानसा लेक. ती बोट गेली बघ. ये संध्याकाळी वाटतं टेंट वाटतं संध्याकाळी सगळ्यांना टेंट दिले वाटतं.
सही ना? विचारायला पाहिजे रे इथे चार्जेस काय आहेत ते.
मस्त आहेत ना पण. पण एवढं थंड नाही वाटत आहे पण.
रात्री होणार हर्ष थंड.
बघू आपण.
लॅब आहे. रात्रीचं क्लायमेट असेल थंड.
हो, मस्त क्लायमेट आहे.
कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम मस्त क्लायमेट आहे ते. बाकीचे आपण स्पॉट जे आहे ना ते उद्या कव्हर करूया.
आता जरा अंधार झालाय आणि 6च्या नंतर इथे सगळं बंद होतं.
हा, आता अंधार होईल थोड्या वेळाने. बाकीचा पण उद्या कव्हर करू.
हे पाणी इथपर्यंत येत असेल माझ्या मते.
ऑब्विसली ओलं ओलं दिसतंय ना, मग इथपर्यंत येत असणार. ए, पाय घुसतोय आतमध्ये.
जा तुम्ही तिथून, नका चालू. स्पीड बोट चालली आहे तिथे.
एक नंबर डोंगर आहे, एक नंबर डोंगर आहे बघा, तुम्हाला दिसेल. आणि तिथे एक समोर ना डॅम पण आहे, तुम्हाला झूम करून दाखवतो बघा. ते बघा, दिसला सरळ तो डॅम आहे.
जाताना बघूया, कव्हर करूया.
जाताना बघू आपण. डॅम आहे आणि हा डॅम ते लेक झाला तयार. ती बोर्ड बघ किती मस्त वाटते ना. सुंदर डोंगर बघ, एक नंबर ना डोंगर. मस्त वाटतं ते. ओ शिट, तो बघ डोंगर बघ, एक नंबर. सगळं फॉग खाली आले बघ सगळं.
सगळीकडे धुकत होतं. आजचं क्लायमेट बघितलं ना, जरा पण ऊन नव्हतं आणि अजिबात थकवा नाही झाला.
मस्त क्लायमेट आहे. आज सकाळपासून जरा पण ऊन नाही भाई.
एवढा प्रवास करून आलोय आम्ही दोघं जण.
ऑलमोस्ट 300 किलोमीटर गाडी चालली असेल.
300 किलोमीटर चालवली आम्ही गाडी, पण अजिबात आम्ही असं वाटतच नाही की दमलोय वगैरे.
ते कॅमेरावर बसायचं.
नाही मला बसायचं camel.
चल ना कॅमेरावर बसूया.
I don't like camels. तुम्हाला बसायचंय तुम्ही बसून घ्या.
बोटीत.
नाही, मला पाण्याचा फोबिया आहे, तुम्हाला माहिती नाही आहे का? माहिती नाही आहे तुम्हाला? हं? हं?
वाव, खूप दिवसाने बघितली बैलगाडी ना.
ते पण आमचं ज्योतिबाचं भंडारा आहे.
तेव्हा ज्योतिबाचा भंडारा लावलाय भाई. आयो, आयुष्य गेलं बैलगाडीवर बसून, आयुष्य गेलं आमचं. कसा बंद करू? चला आता आपण परत आपल्या हॉटेलच्या दिशेने जाऊया, कारण डॅमवर मी विचारपूस केली की डॅममध्ये गेट बंद आहे, त्याच्यामुळे कुणाला जाऊन देत नाही आहे, गाडी पण नाही आणि वॉकेबल पण नाही जाऊ शकत तिथे. कशासाठी बंद केलं काय आयडिया नाही आहे, काय सांगितलं ना त्यांनी. चला आता आपण डायरेक्ट हॉटेलला जाऊया. नेक्स्ट टाइम आपण जेव्हा येऊ ना तेव्हा डॅमवर नक्की जाऊया आपण, मी नक्की दाखवेल तुम्हाला डॅम. पण हे रस्त्याचे जे आता हॉटेलपासून ते डॅमपर्यंत जो रस्ता आहे ना, अर्धा रस्ता झालेला आहे, अर्धा रस्ता चांगला आहे ना, अर्धा रस्ता कच्चा आहे, कारण की तो गावागावातून रोड जातो ना त्याच्यामुळे. आता ही झाडं बघा किती छान वाटतात, सुरूची झाडं बघा, अरे हो एक नंबर, एक नंबर. आपल्या इथे वसईमध्ये अशी झाडं असतात समुद्रकिनारी. वाव, हे व्ह्यूज बघूनच साला मन भरत नाही आहे आपलं. एक नंबर व्ह्यू आहे, असे व्ह्यू आपल्या इकडे बघायला नाही मिळत ना, त्याच्यामुळे. आता मला खूप भूक पण लागली आहे. आता डायरेक्ट जाऊन आता थोडा रेस्ट करूया, मग आता डायरेक्ट डिनर करायचं आपल्याला. ठीक आहे, चला आता भेटू हॉटेल. काय रे, कसा आहे ऑमलेट?
सेम
घरी बनवतो तसं ना?
सेम सेम टेस्ट आहे.
सेम ना?
गावच्या ठिकाणी आलं की हा प्लस पॉईंट असतो.
गावचं जेवणच जेवण मस्त असतं यार, मला आवडतं गावाचं जेवण. चला आता काय करायचं आपल्याला?
वॉकला जायचं आहे एक थोडासा, थंडीची मजा.
वॉकला जायचं आहे, थोडंसं वॉक करूया आपण, थंडीची मजा घेऊया आता. चला कनेक्ट राहा.
नमस्कार मंडळी, सो आजचा दिवसभराचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलचं नाव तुम्हाला माहिती आहे, ultimate journey with Zarekars.
Zarekar.
So आमच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, सगळ्यांसोबत शेअर करा. आजचा दिवस खूप सुंदर झाला. दुपारचं जेवण फक्कड होतं, एकदम गावरान थाळी होती आणि परातीच्या आकाराची भाकरी होती ती ॲक्च्युली.
एक नंबर.
त्याच्यामुळे आम्हाला आता रात्रीचं जेवण नाही गेलं.
फक्त एक ऑमलेट आणि चपाती खा.
दीड दीड चपाती खाल्ली आम्ही आणि 2 अंड्याचं ऑमलेट खाल्लं, that's it. आणि आता आम्ही मस्तपैकी वॉक करतोय जरासं.
वॉक करतोय, ठीक आहे. आणि थंडी अजिबात नाही.
थंडी नाही आहे एवढी. आता उद्या जाऊन बघूया वरती किती थंडी आहे, कारण का आम्ही वरती नाही थांबलो, आम्ही वाईजवळ थांबलोय, कारण का हे ओळखीचं हॉटेल आहे म्हणून थांबलोय.
ओके, ठीक आहे, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
चला. आणि ह्याच्यानंतरचे व्हिडिओ बघत राहा, आधीचे पण व्हिडिओ बघा. बाय.
बाय. हा, एक मिनिट, गुड नाईट बोलायचं राहिलंय.
Good night, sweet dream.
Good night, sweet dream. Cut करू.